माझं नाव नैना. आम्ही गावात राहत होतो. शांत, साधं, पण प्रेमानं भरलेलं घर. परंतु याच गावांमध्ये माझ्यासोबत अशी घटना घडली याचा मी कधीच विचारसुद्धा केला नव्हता. माझे नवरा हरीश हा शहरात काम करत असत. महिन्यातून एकदाच घरी येत. मी घर सांभाळत असे, पण अलीकडे मला तीव्र कंबरदुखीचा त्रास सुरू झाला. उठणं बसणंही अवघड होतं. घरकाम करताना वाटायचं जणू शरीरच साथ देत नाही. याच दिवसांत हरीशचा भाचा समीर, म्हणजे माझ्या दीरभावाचा मुलगा, शिकण्यासाठी आमच्या गावात आला. मामी, मी इथे राहून अभ्यास करतो. तो साध्या शांत स्वभावाचा वाटत होता, परंतु शेवट त्याने माझ्यासोबत खूपच वाईट केलं. घरात नवीन माणूस, त्यात नातेवाईक, म्हणून मीही त्याच्याशी मोकळेपणाने बोलत होते. एके दिवशी माझी कंबर पुन्हा जाम दुखायला लागली. मी अंगणात बसले होते. समीरने मला पाहिलं आणि विचारलं, मामी, खूप त्रास दिसतोय. हवं तर मी तेल आणतो, पाठीला चोळून देतो. म्हणतात ना, उष्ण तेलानं वेदना कमी होतात. मी सुरुवातीला नको म्हणाले, पण तो आग्रह करत म्हणाला, खरंच चोळून देतो मी, तुम्हाला बरं वाटेल. नंतर मीच बोलले, ठीक आहे, कर मग. त्याने हलक्या हाताने तेल चोळायला सुरुवात केली. सुरुवातीला सर्व काही व्यवस्थित होतं. माझाही त्रास थोडा कमी झाला. पण काही मिनिटांत त्याचे हात अस्वस्थ करणाऱ्या जागी जाऊ लागले. परंतु पहिल्यांदा मी मनात म्हटलं, चुकून लागला असेल, म्हणून मी काही बोलले नाही. असेच काही दिवस निघून गेले. आता जेव्हा कधीही मला पाठ दुखत होती तेव्हा मी समीरची मदत घेत होती. समीरच्या हातात जादू होती. त्याने पाठीला तेल लावून चोळले की पाठीचा त्रास निघून जायचा. एके दिवशी रात्रीचे अकरा वाजले होते. मी अजून झोपले नव्हते. माझ्या खोलीतील लाईट चालूच होती. समीर खूप उशिरा आला. अंदाजे तो नशेत होता. तो म्हणाला, मामी, कंबर अजून दुखत आहे का? यावेळेसप्रमाणे मला वाटलं तो मदत करेल, परंतु निश्चित असल्यामुळे त्याने अंगाला तेल लावलं व मालिश करत असताना चुकीच्या जागेवर हात लावला. मी रागात उठले आणि म्हणाले, काय करतोय समीर? तो बिचकत म्हणाला, मामी, मी फक्त मदतच करत होतो. पण त्याचा हेतू स्पष्ट झाला होता. त्याने माझ्या नाहीकडे दुर्लक्ष करून माझ्यावर पूर्ण विश्वासघात केला, नात्याचे, घराचे आणि माणुसकीचे भान हरवून. मी थरथरत उठले. हृदयात प्रचंड धडधड, भीती, राग, धक्का, लाज, सगळं एकाच वेळी. मी ताबडतोब बाहेर पडले. शेजारी राहणाऱ्या लक्ष्मी आजींकडे गेले. शब्द फुटत नव्हते, पण त्यांनी माझा हात धरून मला धीर दिला. त्यांनीच पोलिसांना फोन केला. पोलीस आले आणि समीरला ताबडतोब अटक करून घेऊन गेले. समीर सध्या जेलमध्ये आहे आणि मी आजही विचार करते, ज्याच्यासाठी घराचे दरवाजे खुले ठेवले त्यानेच घराचा आदर तोडला.